लाडक्या बहिणींचा निधी वाढवला. 5 मिनिटापूर्वीच मुख्यमंत्र्यांनी नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा एकत्रित हप्ता देण्याचा आदेश दिला आहे. आता लाडक्या बहिणींना 17वा आणि 18वा हप्ता एकत्र जमा होणार, पण हे 2 हप्ते या 10 जिल्ह्यांमध्ये जमा होणार नाही. सरकारने 2 हप्त्यांचे वितरण एकत्र करायचं असल्यामुळे फक्त 26 जिल्ह्यांमध्ये हप्ता वाटप करण्याचा आदेश दिले, ज्यामुळे इथून पुढे या 10 जिल्ह्यात लाडकी बहीण योजना बंद होणार. लाडक्या बहिणीसाठी खरं तर ही एक दुःखाची बातमी आहे, कारण आजपासून या 10 जिल्ह्यांमध्ये पैसे बंद होणार आहेत. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले की 36 जिल्ह्यापैकी फक्त 26 जिल्ह्यांमध्येच पैशांचं वितरण आता होणार आहे. पण ज्या बहिणी या 10 जिल्ह्यात राहत आहेत, जे 10 जिल्हे अपात्र झालेले आहेत, त्या जिल्ह्यांना आता इथून पुढे एकही रुपया जमा होणार नाही. 10 जिल्ह्यात सर्व महिलांच्या योजना आता बंद करण्याचे आदेश दिलेले आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी एक नवीन GR काढलेला आहे, ज्यामध्ये 36 जिल्ह्यापैकी 10 जिल्ह्यात लाभ बंद करण्यात आलेला आहे. इथून पुढे संपूर्ण महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांपैकी फक्त 26 जिल्ह्यांमध्येच सर्व योजना सुरू राहणार आहे. आता जो नोव्हेंबर आणि डिसेंबरचा एकत्रित हप्ता आहे तो देखील याच 26 जिल्ह्यांमध्ये जमा होणार आहे. 10 जिल्ह्यांमध्ये कुठलेही पैसे जमा होणार नाही. आता ज्या ज्या बहिणी या 10 जिल्ह्यात राहत असतील त्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे तर मिळणारच नाही, पण इथून पुढे त्यांच्या सगळ्या योजनांचे सगळे लाभ बंद होणार आहे. आता या 10 जिल्ह्यात 3000 रुपये जमा होणार नाही. तसेच लाडकी बहीण योजनेचे पैसेही या 10 जिल्ह्यात बंद होणार अशी माहिती देण्यात आली. सरकारने आज सकाळीच लाडकी बहीण योजनेच्या 17व्या आणि 18व्या हप्त्याच्या एकत्र वाटपासाठी 2 वेगळ्या याद्या तयार केलेल्या आहेत, ज्यामध्ये पहिली यादी ही 26 पात्र जिल्ह्यांची आहे. या 26 जिल्ह्यांमध्येच फक्त वाटप करा असं ते यादीमध्ये लिहून दिले. तर दुसरी यादी अशा 10 जिल्ह्यांच्या आहे की जिथे सहसगट सर्व महिला अपात्र होणार आहेत. वितरण आजच्या सुरू करण्याच्या आधीच दिलेले आहे, ज्यामुळे आता कोणत्याही क्षणी बहिणीला मेसेज येणार. पण ज्या बहिणी या 10 जिल्ह्यात राहत असतील त्यांना कुठलाही प्रकारचा मेसेज आता इथून पुढे येणार नाही, कारण की त्या 10 जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजना बंद होणार. आता जर तुम्ही या 10 जिल्ह्यात राहत असाल तर तुम्ही पैशाची अजिबात वाट पाहू नका, कारण की सरकारकडून या 10 अपात्र केलेल्या जिल्ह्यांची यादी ही आता प्रकाशित करण्यात आलेली आहे. मग कोणते कोणते 10 जिल्हे अपात्र करण्यात आलेले आहेत आणि कोणत्या फक्त 26 जिल्ह्यांना पात्र ठरवण्यात आलेलं आहे, कोणत्या 26 जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणीला नोव्हेंबर आणि डिसेंबरचा एकत्रित लाभ मिळणार आहे, कोणते 26 जिल्हे पात्र ठरले, कोणते 10 जिल्हे अपात्र ठरले, या सगळ्या जिल्ह्यांची यादी तुम्हाला व्हिडिओमध्ये वाचून दाखवणार आहोत. पहा, जर तुम्ही या जिल्ह्यांपैकी राहत असाल, म्हणजे ज्या 10 जिल्ह्यांना अपात्र केलेलं आहे त्या जिल्ह्यामध्ये तुम्ही राहत असाल तर लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची वाट बघू नका, कारण की इथून पुढे तुम्हाला कोणतेच पैसे मिळणार नाही, तुम्हाला हप्ता मिळणार नाही, कारण की 10 जिल्ह्यांची नावं GR मध्ये देखील आलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी या जिल्ह्यांना अपात्र करण्यात आलेलं आहे. जर तुमचा जिल्हा या 10 जिल्ह्यांपैकी असेल तर तुम्ही पैशाची अजिबात वाट पाहण्याची गरज नाही. चला आता आपण पाहूयात कोणते कोणते 10 जिल्हे आहेत की जिथे आता लाभ बंद करण्यात आलेले आहेत. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून राहत आहात? तुम्ही जर या जिल्ह्यात राहत असाल तर नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर आपण आता पाहणार आहोत कोणत्या 10 जिल्ह्यांना अपात्र ठरवण्यात आलेला आहे, राज्य शासनाने हा निर्णय का घेतलेला आहे, मग कोणत्या 26 जिल्ह्यांत लाभ येणार आहे आणि कोणत्या 10 जिल्ह्यांत बंद होणार आहे. पहा, सरकारने यावेळेस एक अतिशय वेगळ्या पद्धतीची नियमावली लावण्याचा निर्णय घेतलेला आहे, ज्यामध्ये 5 ते 6 प्रकारच्या अशा लाडक्या बहिणी आता आहेत की ज्यांना नोव्हेंबरपासून पुढचे सगळे हप्ते आता बंद होणार आहेत. सप्टेंबरपर्यंत हप्ते आलेले आहेत, त्यामुळे बहिणी खुश झाल्या होत्या, पण आता इथून पुढे 10 जिल्ह्यात कोणत्याही बहिणीला पैसे मिळणार नाहीत. पहा, 5 ते 6 प्रकार असे बहिणींचे त्यांनी पाडलेले आहेत, त्यांना इथून पुढे कुठल्याही प्रकारचा लाभ आता मिळणार नाही. सरकारने हा सगळ्यात मोठा आणि अतिशय महत्त्वाचा निर्णय हा घेतलेला आहे. मग हा निर्णय घेण्यामागचा काय अर्थ आहे? कोणत्या 5 ते 6 प्रकारच्या बहिणी आहेत त्यांचा लाभ आता बंद होणार आहे? कोणत्या 10 जिल्ह्यातील सगळ्या महिला आता अपात्र होणार आहेत? कोणत्या 26 जिल्ह्यात बहिणींना 3000 रुपये जमा होणार आहेत? पहा, सगळी माहिती आपण सविस्तर घेतो आहोत.
सरकारच्या एक महत्त्वाची बातमी निदर्शनास आली. पूर्वी का होत होतं, ज्या लाडक्या बहिणी ज्यांचे पैसे म्हणजे ज्यांचं उत्पन्न जास्त होतं, ज्यांच्या घरात चांगलं उत्पन्न येत होतं, चांगलं इन्कम येत होतं, अशा बहिणी लाभ घेत होत्या, होत आहे. पण ते तर एक प्रश्न होताच, पण दुसरा सगळ्यात गंभीर प्रश्न असा लक्षात आलाय की पुरुषांनी लाभ घेतला. लक्षात घ्या, 14,000 पुरुषांनी लाडकी बहीण योजनेच्या महिलेच्या नावावर अशा प्रकारे फॉर्म भरले की त्यांनी महिलांचे नाव वापरलं. आता बऱ्याचशा पुरुषांचे नाव कसे महिलांसारखे, म्हणजे महिला पुरुषांचे नाव सारखे असतात. किरण हे असं नाव आहे की जे महिलांना आणि पुरुषांना असू शकतं. तर अशा प्रकारचे ज्या ज्या पुरुषांचे नाव होते त्यांनी काय केलं, नाव तेच ठेवलं पण आपला फोटो बदलला आणि फोटोमध्ये हे करून 14,000 ते 21,000 पुरुषांनी त्या ठिकाणी एक प्रकारे लाभ घेतल्याचं सापडलं. एक प्रकारे त्यांनी लाभ आपल्या खात्यावर त्या ठिकाणी फसवणुकीने घेतल्याचं लक्षात आलंय. आकडा हा 14,000 वाढून 21,000 झाला होता. आता या 21,000 पुरुषांवर ज्या खोट्या महिला आहेत असं दाखवून त्याच्यावर कारवाई करण्यात आली आणि या कारवाईमुळे 10 जिल्ह्यांचा डायरेक्ट पेंडिंग हप्ता आता झालाय. 10 जिल्ह्यांमध्ये आता हप्त्याचा प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणावर होणार आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये असल्याबद्दलचे खोटे कागदपत्र त्यांनी वापरून लाभ घेतला, सरकारच्या लक्षात आलं. त्यामुळे 10 जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचा एकही रुपया आता इथून पुढे पाठवण्यासाठी सरकार आता विचार करतंय. 10 जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक अशा प्रकारच्या फसवणुका सापडलेल्या आहेत, त्यामुळे हे सगळं आता थांबवून ठेवण्यात आलंय. त्यामुळे तुम्ही जर 10 जिल्ह्यांमध्ये राहत असाल तर वाट पाहू नका, जोपर्यंत हे प्रकरण क्लिअर होत नाही, जोपर्यंत हे लाभार्थी सगळे पुढे येत नाही, जोपर्यंत सगळी पडताळणी होत नाही, तोपर्यंत तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे 10 जिल्ह्यांची यादी सरकारने प्रकाशित केली आहे की 10 जिल्ह्यात आता वाट पाहू नका.
पहा, कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींच्या जिल्ह्यांना वगळण्यात आलेलं आहे, काय GRमध्ये सांगितलं आहे, सगळं तुम्हाला अपडेट आता वाचून दाखवणार आहे. पहा, 5 ते 6 प्रकारच्या लाभार्थी अशा महिला सापडल्या की ज्यांचे 3000 रुपये बंद होणार. आता पहिलं काय, जो पुरुष आहे तो 100% कट होणार आहे, म्हणजे तो कोणत्याच परिस्थितीमध्ये त्याला 3000 रुपये मिळणार नाही. मुख्यमंत्री म्हणाले पुरुषांसाठी दुसरी योजना आहे, त्याचा लाभ तुम्ही घ्या, महिलांच्या पैशावर डल्ला कशाला मारता, असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलंय. आता त्यांचे पैसे तर जप्त केले जाणारच आहेत, पण यासोबत त्या पुरुषांना कुठल्याही प्रकारचा लाभ मिळणार नाही. त्या पुरुषाच्या घरात असणाऱ्या कोणत्याही महिलेला इथून पुढे लाभ मिळणार नाही. आणि अशा प्रकारे त्या 10 जिल्ह्यांमध्ये तो लाभ जो आहे तो आता बंद होण्याच्या मार्गावर सुरू झाला. मग आता तुम्ही आता अशी त्या ठिकाणी प्रार्थना करा की या 10 जिल्ह्यांमध्ये तुमचा जिल्हा नसावा. तुमचा जिल्हा जर असेल तर तुम्हाला खूप मोठा प्रॉब्लेम येऊ शकतो. आता पहा, तुम्ही जर या 10 जिल्ह्यांपैकी एखाद्या जिल्ह्यात राहत असाल तर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. आता तुम्हाला जर अजूनही सप्टेंबरचे पैसे भेटले नसतील तर कदाचित या 10 जिल्ह्यांमध्ये तुमचा नंबर लागला असेल, किंवा तुम्हाला जून, जुलै, ऑगस्टचे पैसे भेटले नसतील तर 100% तुमच्या जिल्ह्यामध्ये देखील अशाच प्रकारची फसवणूक झालेली आहे. म्हणून सरकारने तो जो लाभ आहे तो त्या ठिकाणी थांबवून ठेवलेला आहे. आता बँकांमध्ये तपासणी सुरू आहे, त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेमध्ये तपासणी सुरू आहे, सगळीकडे तपासणी सुरू आहे आणि याची कारवाई त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर जेव्हा हे सगळं फायनल होईल तेव्हा सगळा लाभ त्या ठिकाणी मिळेल. तसेच ज्या बहिणी खरोखर गोरगरीब आहेत, गरजू आहेत, ज्यांच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आहे, ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत आहे, त्यांनाच हे पैसे मिळणार. तसेच लाडकी बहीण योजनेची KYC ज्यांनी केलेली नाहीये त्यांचा आता इथून पुढे अवघड त्या ठिकाणी होणार आहे. अशा भरपूर लाडक्या बहिणी होत्या की ज्यांच्या घरी चारचाकी वाहन आहे, कोणीतरी त्यांच्या घरात सरकारी नोकरीला आहे किंवा कोणीतरी पेन्शन घेत आहे, तर अशा प्रकारच्या महिलांचे देखील नावे आता काढण्यात येणार आहे. पहा, अपात्र जिल्ह्यांची स्थिती. हे जिल्हे खरे तर योजनेतून पूर्णपणे वगळलेले नाहीयेत, परंतु या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक अनियमितता आणि घोटाळ्यांच्या तक्रारी आढळल्यामुळे पुढील हप्त्याचे वाटप तात्पुरते थांबवले आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींचा हप्ता काही कालावधीसाठी प्रलंबित राहण्याची शक्यता आहे. विलंब होणारे जिल्हे, पहिला जिल्हा अकोला आहे. अकोला जिल्ह्यामध्ये तुम्ही राहत असाल तर कदाचित तुम्हाला हप्ता मिळण्यास अधिक वेळ लागू शकतो. त्यानंतर परभणी जिल्हा आहे, परभणी जिल्ह्यामध्ये देखील हप्ता थांबवून ठेवला गेला. छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे, त्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये हप्ता उशिरा जमा होणार आहे. वाशिम जिल्हा आहे, त्यानंतर धुळे आणि नंदुरबार जिल्हा आहे, त्यानंतर पालघर आहे, त्यानंतर जालना आणि बीड आहे. या जिल्ह्यांमध्ये सध्या हप्ता मिळायला प्रचंड उशीर होऊ शकतो. तुम्ही ऑनलाईन चेक केल्यास तुमचा पुढचा हप्ता पेंडिंग दाखवेल. हा निर्णय तुमच्यावर अन्याय नसून सत्य परिस्थिती शोधण्यासाठी आणि तपासणी पूर्ण करण्यासाठी सरकारला थोडासा वेळ लागणार आहे, म्हणून सरकारने हा निर्णय घेतला. आता पहा, वर सांगितलेले जे जिल्हे होते ते विलंब होणारे जिल्हे होते, म्हणजे जिथे थोडासा उशीर होऊ शकतो. अशा प्रकारची ही जिल्हे यादी त्या ठिकाणी देण्यात आली होती. मग आता तुम्ही तुमचे पैसे येण्यासाठी नेमकं काय करायचं आहे? तुम्ही पात्र जिल्ह्यात राहता, अपात्र जिल्ह्यात राहता, नक्की कमेंट करा. त्यांना तुम्ही असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.